Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही आजी बेशुद्ध झालेली असते. ती काही दरवाजा आतमधून उघडायला तयार नसते. घरातले सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. सर्वजण आजीला दरवाजा उघडण्यासाठी आवाज देत असतात. तेवढ्यामध्ये अर्णव ईश्वरी तिथे येतात. मामा मामी असतात, आकाशही असतो. आता इकडे हा अर्णव आपल्या आजीला खूप आजी आजी दरवाजा उघड असं म्हणत असतो. अंजली तर खूप टेन्शनमध्ये येते. अंजली बोलते की चिंटू, आपल्या आजीला तर काही झालं नसेल ना? तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी तोंडाला हात लावते. आता हा मामा जो आहे तो बोलतो की अर्णव, आता आपल्याला दरवाजा तोडावाच लागेल, कारण आई काहीच बोलत नाही. तेवढ्यामध्ये आकाश आणि अर्णव हे दोघेही दरवाजाला जोरजोरामध्ये धक्के देतात आणि दरवाजा तोडतात. आता इकडे समोर बघतात तर काय, आजी ही बेडवरती बेशुद्ध असते. सर्वजण आजीच्या जवळ धावत पळत जातात आणि आजी तुला काय झालं, आजी काय झालं असं म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या आजीजवळ जाऊन बसतो. इकडे ईश्वरीही तोंडाला हात लावते. अंजली बोलते की नेमकं हिला काय झालंय, हिला ताप आलाय वाटतं असं मामाही बोलत असतात. तेवढ्यामध्ये हा अर्णव जो आहे तो आकाशला डॉक्टरांना कॉल करण्यासाठी सांगतो. आकाश साईडला येऊन डॉक्टरांना कॉल करतो. वल्लरी जी आहे ती या ईश्वरीला बोलते की बघ, तुझ्यामुळे आईंना किती त्रास होतोय, तू आमच्या घरात घुसली त्याचा आईने खूप टेन्शन घेतलं, विचार केला आणि बघ हे असं झालं असंही वल्लरी बोलत असते. आजी तर बेशुद्ध असते. वल्लरी लगेच बोलते की बघ अर्णव, मी बोलते म्हणून माझं तोंड दिसतं, परंतु ह्या मुलीमुळे आपल्या या घराला किती त्रास सहन करावा लागतो असंही वल्लरी या अर्णवला बोलत असते. आता हा मामा जो आहे तो या वल्लरीवर खूप चिडतो आणि लगेच बोलतो की अगं वल्लरी, तुला समजतंस का, ही वेळ आहे का बोलायची असं मामा या वल्लरीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये ही आजी आता हळूच डोळे उघडते. अर्णवही टेन्शनमध्ये आलेला असतो आणि ही अंजली जी आहे ती या आजीचे हात चोळत असते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो या मामांना बोलतो की मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका, डॉक्टर येतील. आता मामा जे आहे ती आपल्या आईला अगं आई तुला काय झालं असं म्हणू लागतात. इकडे ईश्वरी थोडीशी साईडला जाते. अर्णव ईश्वरीकडे वळून बघत असतो. तर इकडे मामा जे आहे मामा बोलतात की आता आईचं वय जे आहे ते खूप झालेलं आहे, त्यामुळे आईला टेन्शन नाही पेलवत असं पण मामाही बोलत असतात. अर्णव बोलतो की मामा मला सर्व गोष्टी समजतात, परंतु परिस्थिती तर अशी निर्माण झालेली आहे, काय करावं ते मात्र समजत नाहीये असं अर्णव जो आहे तो आपल्या मामांना बोलत असतो. मामा बोलतात की हे बघ अर्णव, आता काय निर्णय घ्यायचा तो तुलाच घ्यावा लागेल असं पण मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये आजी शुद्धीवर येते, डॉक्टर चेकअप करून जातात. आता ही ईश्वरी जी आहे ती आपल्या आजीला बोलते की आजी मी तुमची नातसून आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काय काळजी घ्यायची मी घेईल तुमची असंही पण ईश्वरी जी आहे ती बोलत असते. तेव्हा इकडे आजी बोलते की मी तुला अजून घर सांभाळण्याचा अधिकार दिलेला नाहीये, ती जबाबदारी मी तुला देणार नाहीये असं पण ही आजी बोलत असते. आता अंजलीला खूप वाईट वाटत असतं. अंजली बोलते की अगं आजी तू काय बोलतेस हे, दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी जी आहे ती रूममधून इकडे येते. तिला खूप वाईट वाटत असतं कारण आजी तिच्याशी असं वागत असते. आता ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि ती खूप रडत असते. जेव्हा ईश्वरी ही रूममध्ये येऊन रडत असते तेव्हा तिथे अर्णव येतो आणि अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. ते अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तुझ्या आईचा फोन आहे. तेवढ्यात ईश्वरी मोबाईल हातामध्ये घेते आणि हॅलो आई बोल ना असं म्हणत असते, परंतु ईश्वरीला रडूच आवरत नसतं. आता सुप्रिया बोलते की काय गं, तुझ्या सासरचे सर्व खुश आहेत ना, सुरळीत चालू आहे ना सर्व? नम्रता सांगत होती की सर्व काही छानपैकी सुरू झालेलं आहे असं आई जी आहे ती सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला बोलत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हो ना आई, सर्व सुरळीत आहे, आई तू माझी काळजी करू नको असं ही ईश्वरी जी आहे ती या सुप्रियाला बोलत असते. ईश्वरी बोलते की बाबांची तब्येत बरी आहे का? तर इकडे ही सुप्रिया बोलते की हो बरी आहे, नमू सर्व सांभाळून घेते असं जेव्हा ही सुप्रिया बोलते तेव्हा ईश्वरीला रडूच आवरत नसतं. ईश्वरी रडायला लागते. सुप्रिया बोलते की तुला रडायला काय झालं? तर इकडे ईशू बोलते की मला थोडंसं काम आहे आई, मी तुला नंतर कॉल करते. तर सुप्रिया बोलते की बरं ठीक आहे, तुला जेव्हा जमेल तेव्हा कॉल कर असंही सुप्रिया ईश्वरीला बोलते आणि फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर ईश्वरी खूपच रडत असते. ईश्वरी ही रडत असते तर अर्णव बोलतो की मिस इंदोर रडू नको. आता ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी बोलते की काय गरज आहे तुम्हाला असं बोलायची? तुम्हाला असं वाटतं की तुमच्याकडे माझा स्विच आहे का, तो चालू करायचा आणि वाटेल तेव्हा बंद करायचा असं ईश्वरीची आई ती अर्णवला बोलत असते. आजी माझ्यावर इतक्या काय चिडल्या कुणाला सांगू मी असं पण ईश्वरी रडतच जी आहे ती अर्णवला बोलत असते. जी काही परिस्थिती माझ्यावर आलेली आहे ती खूप कठीण परिस्थिती आलेली आहे, याची पर्वा तुम्हाला आहे का असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. मी माझ्या मनाला हवं तसं वागेल, हवं तसं रडेल, तुमच्याशी हवं तेव्हा भांडेल, परंतु मला तुम्ही सांगायचं नाही की तू आत्ता असं कर, आत्ता तसं कर, अजिबात मला बोर करायचं नाही आहे असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावेळेस अर्णव जो आहे तो बोलतो की मला खूप त्रास होतोय तुझी ही अशी अवस्था बघून, बाकी काही नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल जो फक्त राग आहे ना, राग तो कधीच निघू शकत नाही असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते. आपलं जरी लग्न झालेलं असलं तरी तुमच्यासारख्या माणसावर कधीच कोणतीच मुलगी जी आहे ती प्रेम करू शकत नाही आहे असं ईश्वरी अर्णवला बोलते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर तू किती जरी चिडली तरी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे अंजली जी आहे ती आजीजवळ असते, ती आजीचं डोकं हळूहळू दाबून देत असते. त्यानंतर ती उठते आणि तेथून इकडे रूमकडे निघू लागते. तेवढ्यात अर्णव तिथे दरवाज्यातच येतो. अर्णव अंजलीला विचारतो की ताई, आजीची तब्येत बरी आहे का?
तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो बोलतो की बरी आहे ना तब्येत? तेव्हा अंजली बोलते की हो, ताप उतरलाय, सकाळी खूप टेन्शनमध्ये आले होते चिंटू, मी काय करणार, असं पण ही अंजली जी आहे ती आपल्या भावाला सांगत असते. अर्णव बोलतो की मिस इंदोर एक शब्दसुद्धा नीट बोलत नाही माझ्याशी ताई, मी तरी काय करणार. त्यानंतर अंजली जी आहे ती बोलते की अरे चिंटू, हे सर्व तिच्यासाठी खूप अचानक झालंय, तिला तरी कुठल्या याने आपण नाव ठेवायचं, असं पण अंजली बोलत असते. त्यानंतर अर्णव जो आहे तो बोलतो की मी काय करू ते समजत नाही ताई मला. तर इकडे अंजली बोलते की तू जर एक केलं तर तिच्या मनातील राग जो आहे तो तो नक्कीच दूर होऊ शकतो, असं जेव्हा अंजली अर्णवला बोलते तर अर्णव आता रूममध्ये येतो आणि या आपल्या ईश्वरीला बोलतो की काही झालं तरी मी तुला घेऊन जाणार आहे बाहेर, तू आली नाही तरी मी तुला उचलून बाहेर घेऊन जाईल, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी चिडते. आता अर्णव बोलतो की तुला काय प्रॉब्लेम आहे मग माझ्यासंगे बाहेर यायला? तेव्हा ईश्वरी बोलते की सर नाही यायचं मला, मला इच्छा नाही यायची तुमच्याबरोबर बाहेर. तेव्हा अर्णव बोलतो की नाही नाही, तू जरी नाही आली तर मी एकटा जाईल, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो. आणि तू जरी तुझ्या माहेरी नाही गेली ना, मी नक्कीच जाणार आहे माझ्या सासरी, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्ही नका जाऊ, येईल मी तुमच्याबरोबर, असं ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता तयार होऊन इकडे आपल्या अर्णवबरोबर माहेरी जायला तयार होते आणि त्याच वेळेस आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. समोर एक ताई येते, तिच्या हातात फुले असतात आणि ती आपल्या अर्णवला बोलते की खरोखर दादा तुमचा जोडा एकच नंबर दिसतो बरं का. त्यावेळेस ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकाकडे बघतात. आता इकडे ही ताई जी आहे ती काही गुलाबाची फुलं जी आहे ती अर्णवला देते आणि अर्णव लगेच ती गुलाबाची फुलं आपल्या ईश्वरीच्या हातात देतो. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत असते आणि जो काही फुलांचा बुके अर्णवने घेतलेला असतो तो अर्णव जेव्हा या ईश्वरीच्या आईच्या घरी येतो तेव्हा ईश्वरीच्या आईला तो फुलांचा बुके देतो आणि बोलतो की आई तुमच्यासाठी राहू द्या. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती आता अर्णवकडे बघते. दोघेही जेवण करण्यासाठी बसलेले असतात, दोघांनाही जेवणाची ताटं बनवलेली असतात आणि त्याच वेळेस नम्रता जी आहे ती बोलते की आता ताई आणि जिजू तुम्हाला दोघांना एकमेकांना घास भरवावा लागेल. तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला सर्वांसमोर घास भरवतो आणि ईश्वरी सुद्धा आता बघत असते. तेव्हा आता सुप्रिया बोलते की ईश्वरी आता तुझा नंबर भर का जावई बापूंना घास भरवण्याचा. तेव्हा ईश्वरी आता या अर्णवकडे बघते. ईश्वरीचे बाबासुद्धा समोर बसलेले असतात, ते सुद्धा बघत असतात. तर मित्रांनो आता ईश्वरी अर्णवला घास भरवणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.